जय हिंद मित्रांनो, एक्झाम जागरवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या चालू घडामोडीच्या सत्रात आपण नुकत्याच घडलेल्या घटनांवर आधारित MCQची प्रॅक्टिस करणार आहोत. यातील एक एक प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आपल्या मित्रांसोबत सुद्धा शेअर करा, जेणेकरून येणाऱ्या एक्झाममध्ये त्यांना सुद्धा याचा फायदा होईल. आजच्या सत्राचा पहिला प्रश्न पहा. फ्रान्स या देशाच्या प्रतिष्ठित शेवेलियर पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आले? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, म्हणजेच भारतीय दिग्दर्शक थोटा थरानी यांना आता शेवेलियर हा पुरस्कार मिळाला आहे. लक्षात ठेवा, हा पुरस्कार फ्रान्स या देशाद्वारे दिला जातो आणि या पुरस्काराला Knight of the Order of Arts and Letters या नावानं देखील ओळखलं जातं. नोव्हेंबर 2025 मध्ये फ्रेंच राजदूतांच्या हस्ते थोटा थरानी यांना हा पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे. या पुरस्काराविषयी सांगायचं झालं तर फ्रेंच सरकारकडून दिला जाणारा जगातील सर्वोच्च कलात्मक पुरस्कारांपैकी हा एक पुरस्कार आहे. याची सुरुवात 1957 मध्ये झाली होती व 1995 मध्ये तमिळ चित्रपट अभिनेते शिवाजी गणेशन आणि नंतर 2016 मध्ये हा पुरस्कार कमल हासन या भारतीयांना देखील मिळालेला आहे. याआधी आपण जे पुरस्कार पाहिलेत ते एकदा आपण रिवाईज करून घेऊया. तर पहा, इस्रायली प्रेसिडेन्शियल मेडल ऑफ ऑनरने डोनाल्ड ट्रम्प यांना सन्मानित करण्यात आलं. 2025च्या पेट्रियट ऑफ the year पुरस्काराने मेलेनिया ट्रम्प, राष्ट्रीय भूविज्ञान जीवनगौरव पुरस्कार श्याम सुंदर राय, गोलकीपर चॅम्पियन पुरस्काराने बंग दाम्पत्य व नवीन ठाकर, लिव्हिंग ब्रिज पुरस्काराने केअर स्टायमर, बॅलेंडिऑर पुरस्कार एतना बोनमती उस्मान डेम्बेले, आंतरराष्ट्रीय जल पुरस्कार हिमांशू कुलकर्णी, 55वा दादासाहेब फाळके पुरस्कार मोहनलाल, तर 2025चा सहस्र रामानुजन पुरस्कार हा अलेक्झांडर स्मिथ यांना देण्यात आलेला आहे. पुढील प्रश्न मित्रांनो, अलीकडेच आता कोडेक्स या आंतरराष्ट्रीय संघटनेच्या आशिया प्रदेशाच्या कार्यकारी समितीवर भारताची निवड करण्यात आली व आपल्याला या प्रश्नात काय सांगायचंय तर या कोडेक्सची स्थापना कधी झाली हे आपल्याला यात सांगायचंय. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, म्हणजेच 1963 साली या कोडेक्स संघटनेची स्थापना झाली. या कोडेक्सची स्थापना कोणत्या दोन संघटनांनी मिळून केली असं जर विचारलं तर याची स्थापना अन्न आणि कृषी संघटना व WHO यांच्याद्वारे संयुक्तपणे करण्यात आली. कोडेक्सचे दोन मुख्य उद्देश म्हणजे ग्राहकांच्या आरोग्याचे संरक्षण करणे व जागतिक अन्न व्यापार न्याय्य ठेवणे हे कोडेक्सचे दोन मुख्य उद्देश आहेत. आणि मित्रांनो, अन्न आणि कृषी संघटना म्हणजेच FAOची स्थापना कधी करण्यात आली तर याची स्थापना 16 ऑक्टोबर 1945 मध्ये करण्यात आली व याचं मुख्यालय कुठे आहे असं जर विचारलं तर इटलीमधील रोम येथे याचं मुख्यालय आहे. आता तुम्हाला कमेंटमध्ये सांगायचे की WHOची स्थापना कधी झाली व याचं मुख्यालय कुठे आहे. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन.
फिफा विश्वचषक इतिहासात विश्वचषकासाठी पात्र ठरणारा सर्वात कमी लोकसंख्येचा देश कोणता ठरला? मित्रांनो, 2026 मध्ये जो फिफा विश्वचषक आहे त्यासाठी आता कुराकाओ हा देश पात्र ठरला असून सर्वात कमी लोकसंख्या असताना पात्र ठरणारा हा आता पहिलाच देश आहे. कुराकाओ या देशाची एकूण लोकसंख्या किती? तर 1,56,000 इतकीच या देशाची लोकसंख्या आहे. या कामगिरीसह कुराकाओने 2018 मधील आइसलँडचा सुद्धा विक्रम मोडला आहे. याआधी 2018 साली आइसलँड फिफा विश्वचषकासाठी पात्र ठरला होता व त्यावेळेस तो पात्र ठरणारा सर्वात कमी लोकसंख्या असलेला देश होता. आइसलँडची लोकसंख्या पात्र ठरला त्यावेळेस 3,50,000 इतकी होती, पण आता कुराकाओने आइसलँडचा विक्रम मोडत हा विक्रम आपल्या नावावर केला आहे. बरं, तुम्हाला हे माहित आहे का 2026 मध्ये फिफा विश्वचषकाचं आयोजन कोठे होणार आहे? याआधी आपण पाहिलंच होतं, 2026 मधील फिफा विश्वचषक हा 3 देशामध्ये आयोजित केला जाईल आणि ते देश कोणते? तर कॅनडा, मेक्सिको आणि अमेरिका या 3 देशामध्ये हा 23वा फिफा विश्वचषक आयोजित होणार आहे. आता हा प्रश्न पहा काय म्हणतो, अलीकडेच कोणत्या कंपनीने इस्रोला पहिले मानव रेटेड विकास इंजिन सुपूर्द केले? तर हे जे पहिले मानव रेटेड विकास इंजिन आहे हे आता गोदरेज एरोस्पेसद्वारे इस्रोला सुपूर्द करण्यात आलं. या इंजिनचं नाव L110 असं आहे आणि या इंजिनची निर्मिती विशेषतः मानवयुक्त अंतराळ मोहिमांसाठी आवश्यक असलेल्या सुरक्षा मानकांचा विचार करून करण्यात आली आहे. हे जे इंजिन आहे याचा उपयोग गगनयान मोहिमेसाठीच्या LVM3 या रॉकेटमध्ये करण्यात येईल. नेक्स्ट क्वेश्चन, अलीकडे चर्चेत असलेल्या जान्हवी जिंदाल या कोणत्या खेळाशी संबंधित आहेत? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 म्हणजे जान्हवी जिंदाल या स्केटिंग खेळाशी संबंधित आहेत. बरं, जान्हवी जिंदाल सध्या का चर्चेत आहेत? तर त्यांनी अलीकडेच फ्री स्टाईल स्केटिंगमध्ये 6 नवीन गिनीज रेकॉर्ड आपल्या नावावर केले आहेत व यासह सर्वाधिक गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड असलेल्या त्या पहिल्या भारतीय ठरल्यात. त्यांच्या नावावर आता एकूण किती गिनीज रेकॉर्ड आहेत? तर त्यांच्या नावावर आता एकूण 11 गिनीज रेकॉर्ड आहेत. चंदीगड येथील 18 वर्षीय जान्हवी जिंदाल आता सर्वाधिक गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड असलेल्या भारतातील पहिल्या महिला ठरल्या आहेत. अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे, येणाऱ्या एक्झाममध्ये यांच्यावर एखादा प्रश्न नक्की विचारण्यात येईल. पुढील प्रश्न, कोणत्या देशाद्वारे ऑपरेशन सदर्न स्पियर सुरू करण्यात आले? तर हे जे ऑपरेशन सदर्न स्पियर आहे हे अमेरिका या देशाद्वारे सुरू करण्यात आलं. आणि या ऑपरेशनचा उद्देश काय? तर याचा उद्देश अमेरिकेचे संरक्षण करणे, नार्को दहशतवाद्यांना संपवणे व कोकेन तस्करी नेटवर्क उद्ध्वस्त करणे हे आहे. या ऑपरेशन सदर्न स्पियरचं नेतृत्व Joint Task Force Southern Spear आणि US southern कमांडद्वारे करण्यात येत आहे. मित्रांनो, याआधी सुद्धा आपण काही ऑपरेशन पाहिले आहेत, ते एकदा रिवाईज करून घेऊया. तर पहा, इस्रायल इराण युद्धामुळे इराणमध्ये अडकलेल्या भारतीय नागरिकांना बाहेर काढण्यासाठी ऑपरेशन सिंदूर राबवण्यात आलं. नार्कोटिक्स कंट्रोल ब्युरोद्वारे ड्रग्ज बेकायदेशीर तस्करी थांबवण्यासाठी ऑपरेशन मेडमॅक्स राबवण्यात आलं.
स्वतःला संत म्हणून जनतेची फसवणूक करणाऱ्यावर कठोर कारवाई करण्यासाठी उत्तराखंड सरकारद्वारे ऑपरेशन कालनेमी राबवण्यात आलं. भारतीय तटरक्षक दलाने ओडिशामध्ये ऑलिव्ह रिडले कासवांच्या संरक्षणासाठी ऑपरेशन ऑलिव्हिया राबवलं. डिजिटल अटक किंवा सायबर गुन्ह्यांविरुद्ध CBIद्वारे ऑपरेशन चक्र 5, म्यानमारमधील भूकंपग्रस्तांना मदत करण्यासाठी ऑपरेशन ब्रह्मा, तर हरवलेल्या महिला आणि मुलांचा शोध घेण्यासाठी मुंबई पोलिसांद्वारे ऑपरेशन शोध राबवण्यात आलेला आहे. आता हा प्रश्न पहा काय म्हणतो. आनंद करंदीकर यांचे नुकतेच वयाच्या 75व्या वर्षी निधन झाले, तर ते कोणत्या चळवळीशी संबंधित होते? तर हे जे आनंद करंदीकर आहेत हे विचारवेध या चळवळीशी संबंधित होते आणि त्यांची ओळख सांगायची झाली तर ज्येष्ठ कवी विंदा करंदीकर यांचे ते पुत्र होते आणि आता त्यांचं वयाच्या 75व्या वर्षी निधन झालं. त्यांनी आपल्या हयातीतच अवयवदान करण्याचा निर्णय घेतला होता व आता अवयवदानासाठी त्यांचं पार्थिव ससून रुग्णालयाला देण्यात आलं आहे. पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणत्या भारतीय खेळाडूने कसोटी क्रिकेटमध्ये 4000 धावा आणि 300 बळींचा दुर्मिळ टप्पा पार करण्याचा विक्रम केला? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 म्हणजेच रवींद्र जडेजा यांनी हा विक्रम आपल्या नावावर केला आहे. ते असा विक्रम करणारे जगातील एकूण चौथे तर भारतातील दुसरेच खेळाडू ठरले आहेत. हा टप्पा पार करणारे इतर खेळाडू कोण? तर यात कपिल देव, इयान बोथम आणि डॅनियल विट्टोरी या तीनच खेळाडूंचा समावेश आहे. नेक्स्ट क्वेश्चन, अलीकडेच कोणत्या देशाने भारतीय नागरिकांसाठी विजामुक्त प्रवेश धोरण रद्द करण्याचा निर्णय घेतला? तर हा जो निर्णय आहे हा इराण या देशाद्वारे घेण्यात आला आणि यामागचं कारण काय सांगण्यात आलं तर खोट्या नोकरीच्या आश्वासनाखाली भारतीयांना इराणमध्ये आणले जात होतं व त्यांचं अपहरण करून खंडणीसाठी त्यांना ओलीस ठेवलं जात होतं. यासाठी इराण सरकारने आता भारतीय नागरिकांसाठीचं विजामुक्त प्रवेश धोरण रद्द करण्याचा निर्णय घेतला आहे. आजच्या सत्रामधील शेवटचा प्रश्न पहा, दरवर्षी आंतरराष्ट्रीय बालदिवस कधी साजरा केला जातो? तर हा जो आंतरराष्ट्रीय बालदिवस आहे हा दरवर्षी 20 नोव्हेंबर रोजी साजरा केला जातो. मित्रांनो, या दिवसाची स्थापना 1954 मध्ये करण्यात आली होती व 1959 पूर्वी बालदिन ऑक्टोबर महिन्यात साजरा केला जात होता, पण 1959 पासून हा दिवस नोव्हेंबर महिन्यातच साजरा केला जात आहे. बरं, भारतात बालदिन कधी साजरा केला जातो? तर 14 नोव्हेंबर रोजी भारतात बालदिन साजरा केला जातो व याच दिवशी पंडित जवाहरलाल नेहरू यांचा जन्मदिवस देखील असतो. या आधीच्या सत्रात तुमच्यासाठीचा प्रश्न होता, ग्लोबल एनर्जी लीडर्स समिट 2025चं आयोजन कोठे करण्यात येणार आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 म्हणजेच ओडिशा या राज्यात या समिटचं आयोजन करण्यात येणार आहे व ही समिट 5 ते 7 डिसेंबर दरम्यान पार पडेल. या समिटची थीम काय आहे? तर Powering India Sufficiency Balance Innovation अशी या वेळेसच्या या समिटची थीम आहे. आजच्या सत्रामधील तुमच्यासाठीचा प्रश्न पहा. अलीकडेच GI tag देण्यात आलेले अंबाजी मार्बल हे उत्पादन कोणत्या राज्यातील आहे? आता या प्रश्नाचं उत्तर कमेंटमध्ये देण्याचा प्रयत्न करा. उत्तर चुकलं तरी काय हरकत नाही, कारण ज्यावेळेस तुम्हाला या प्रश्नाचं योग्य उत्तर माहीत होतं त्यावेळेस हा प्रश्न तुमच्या दीर्घकाळापर्यंत लक्षात राहतो. तर आता पुढच्या सत्रात पुन्हा भेटूया. धन्यवाद.